मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. आजी आजोबा हा खरं तर खूपच जिव्हाळ्याचा विषय. ज्यांना आजी आजोबा आहेत ना त्यांनाच त्याचं महत्त्व कळतं. ती माया, ते प्रेम इतरत्र मिळणं खरंच खूप अवघड आहे. सध्याचा काळ बघता नाती खूप जड झाली आहेत. बहुतांशी मुलांना आत्या, काका, मामा म्हणजे नक्की काय हे समजून सांगावं लागतं, कारण पूर्ण कुटुंबच खूप छोटं होत चाललंय. त्यातच मोबाईलचा अतिरेकी वापर. अगदी मी पाहतो, माझ्याकडे जी मुलं पत्रिका बघायला आईवडील घेऊन येतात त्यावेळेस ती मुलं शांत बसावीत म्हणून त्या लहान मुलांच्या हातामध्ये मोबाईल दिला जातो. अर्थातच त्यामुळे ती त्या मोबाईलमध्ये गुंतून जातात आणि कळत न कळत त्यांचं काम होतं, माझं काम होतं, परंतु त्या मोबाईलचं ते व्यसन त्या बाळाला मात्र लागतं आणि त्या मोबाईलच्या व्यसनापायी पुढे तरुण वयातही हा मोबाईल त्याची पाठ काही सोडत नाही. बरं, ही साथ चांगली नाही असं पण नाही. सगळ्या जगाला माहिती आहे की मोबाईलचे दुष्परिणाम आहेत, ते सगळ्या जगाला कळूही लागले. पण मोबाईल काय किंवा कोणतंही गॅजेट हे माणसाच्या निश्चित फायद्याचं सुद्धा आहे, उपयोगाचं आहे. परंतु कोणत्याही गोष्टीचा अतिरेकी वापर हा माणसातली माणुसकी तर संपवतोच, पण माणसाला वेगवेगळे विकार आणि आजार लावतो, त्याला त्यात तो गुंतवतो. आणि त्यातच बहुतांशी पालक हल्ली आपल्या मुलांना इंग्लिश मीडियमच्या शाळेत घालतात, त्यामुळे मुलांना बऱ्याच मराठी शब्दांचा अर्थच कळत नाही, किंबहुना मराठी वाचता येत नाही. आता ही बरीचशी तरुण मंडळी जेव्हा माझ्याकडे येतात पत्रिका पाहायला, तेव्हा आपण त्यांना जर लिहून घ्या म्हटलं किंवा वाचा म्हटलं तर ते म्हणतात आम्हाला मराठी येत नाही, किंवा त्यांना तितकं फ्लुएंटली मराठी वाचता येत नाही. आणि मग मला खूप वाईट वाटतं. यासाठी काय करावं असा नेहमीच माझ्या मनामध्ये विचार असतो. परंतु हा विचार एका निर्मात्यानं करून, एका लेखक दिग्दर्शकाने करून त्यातून एक अफलातून नाटक निर्माण केलंय आणि ते पाहून मला खूपच आश्चर्य आणि आनंद वाटलं. खरं तर हे नाटक बालनाट्य आहे, पण मला वाटतं हे बालनाट्य नाही, हे मोठ्यांसाठी सुद्धा आहे. हे बालनाट्य कोणतं आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आधी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर आपण पाहूयात या अद्भुत नाटकाविषयी. या अद्भुत नाटकाचं नाव आहे आजीबाई जोरात. इंग्रजीचा अतिरेकी वापर, आपण विसरत चाललेली आपली मायभाषा आणि बऱ्याच गोष्टींना धरून आजीबाई जोरात हे अत्यंत देखणं असं नाटक निर्माता दिलीप जाधव यांनी रंगमंचावर आणलंय. ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून जवळजवळ सतरापेक्षा जास्त सेट्स नाटक सुरू असताना बदलतात, कपडेही बदलतात. इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक्स टेक्नॉलॉजीचा केलेला अफलातून वापर हे या नाटकाचं प्रचंड मोठं वैशिष्ट्य आहे. या नाटकात आपल्याला जादूसुद्धा पाहायला मिळते. दोन अडीच तासाचं हे नाटक आपण बघून मोकळे होतो खरं, पण त्यामागचा परिश्रम आणि टेक्नॉलॉजी वापर करणारी ही मंडळी, हे कलाकार, या सर्वांचंच फार मोठं कौतुक करावंसं वाटतं. हे अक्षरशः शिवधनुष्य आहे, साधं सोपं नाही. तर अशा या आजीबाई जोरात नाटकाची कथा ही तुम्हाला मी पहिल्यांदा सांगतो. तर कथा अशी आहे की अक्षर हा एक शाळेत शिकणारा मुलगा आहे आणि या मुलाला आजकालच्या बहुतांश मुलाप्रमाणेच मोबाईलचं व्यसन लागलंय, गेमचं व्यसन लागलंय. सतत त्या मोबाईलमधल्या गेम खेळण्याच्या व्यसनापायी त्याला शिक्षकांनी शिक्षा देखील केली आहे. त्यातच तो इंग्र इंग्रजी माध्यमाचा असल्यामुळं आसपास इंग्रजींचा इतका पगडा त्याच्यावर आहे की त्याला त्याची मातृभाषा, त्याचा अर्थ त्याला काही कळत नाही आणि ती त्याची बिघडलेली मातृभाषा आहे. अक्षरचं हे मोबाईलचं व्यसन कसं सोडवायचं आणि मराठी भाषेचं महत्त्व त्याला कसं पटवून द्यायचं या चिंतेत त्याची आई असते. अशा वेळेस त्याला मार्ग दाखवायला येते, तीही जोरात येते, ती त्याची ग्रॅनी आजी म्हणजेच निर्मिती सावंत. मोबाईल गेमचीच मदत घेत हसत खेळत आणि भन्नाट युक्त्या वापरून अक्षरचं मोबाईलचं व्यसन तर ती सोडवतेच, पण मराठी भाषेचं सौंदर्य उलगडत नेऊन त्याला मराठी भाषेची गोडीही लावते. अशी ही गोष्ट आजीबाई जोरात या नाटकात आपल्याला पाहायला मिळते. अजून खूप काही गोष्टी आहेत, पण त्या मी तुम्हाला सगळ्याच सांगणार नाही, तुम्ही त्या जाऊन पहा. या नाटकामध्ये ही जी कथा आहे ही फॅन्टसीच्या अंगाने जाते. त्या त्या आजीला त्या काल्पनिक मोबाईलमधल्या गेममधल्या गंमतशीर पात्रा देखील मदत करतात. मोबाईलच्या आहारी गेलेली नवीन पिढी, इंग्रजी माध्यमामुळे मराठी विषयामध्ये बाबतीत असलेली अनास्था हे मुख्य विषय केंद्रस्थानी आहे. अत्यंत अवघड परंतु लहान मुलांना कळेल अशा प्रकारची सोपी हाताळणी लेखक दिग्दर्शक क्षितिज पटवर्धन यांनी फारच मजेशीरपणे केली आहे. मुलांशी गप्पा मारता मारता आणि त्यांच्याच विचार प्रवृत्तीने त्यांच्याच कलाने ही कथा पुढे सरकते. तुम्हाला माहिती आहे या नाटकामध्ये डान्सर्स आहे, भव्य टीम आहे आणि हे डान्सर इतके मस्त डान्स करतात, त्यामुळे तर रंगमंच अक्षरशः भरून भरून जातो. डान्सर्सही इतके उत्तम डान्स करतात. यामध्ये गंमत माहिती आहे काय, इंटरव्हल झाल्यानंतर जोकर प्रेक्षकांमध्ये येऊन नृत्य करतात, लहान मुलांना खाऊ देतात, फुगे देतात, हे पण गंमतशीरच आहे. तसंच गेमच्या फॅन्टसीचा आधार घेऊन निर्माण केलेली गंमतशीर पात्र मग तो गेमाड असेल किंवा अन्य काही असेल, ती मुलांना खळखळून हसवतात. त्या बरोबर योग्य जागी पेरलेली गाणी ही मुलांना ताल धरायला भाग पडतात, मुलं अक्षरशः नाचतात. ॲनिमेशनसारख्या तंत्राचा वापर केल्यामुळं मुलं त्या गोष्टीला खेळून राहतात. यात मला खूप आवडलं माहिती आहे का, त्यातली एक गोष्ट ती म्हणजे पुस्तक पूल एक प्रकार त्याच्यामध्ये आहे. तुम्ही नाटक बघा, तुमच्या लक्षात येईल. यात पुस्तकामध्ये त्याला दहावं पुस्तक सापडत नाही, ते पुस्तक जेव्हा सापडतं ते असते तुकारामांची गाथा. आणि यातून अध्यात्माचं महत्त्व देखील लेखक दिग्दर्शकांनी अतिशय सुंदर पद्धतीने दाखवलंय. उत्तम गाणी, उत्तम नृत्यरचना, जादूचा वापर, यातच पुष्करची भेट आपल्याला दहा फूट उंचीचा म्हणून होतो, त्यामुळे त्याला बघायलाही गंमत वाटते. दहा फूट उंचीचं पुष्कर श्रोत्री. अशा वेगवेगळ्या युक्त्या योजून या पटवर्धन यांनी हा गंभीर विषय अतिशय सोप्या पद्धतीने आणि मनोरंजनात्मक कसा होईल अशी काळजी घेतली आहे. अभिनय बेर्डे यांनी या नाटकातनं रंगभूमीवरती पदार्पण केलंय. त्यानं साकारलेली अक्षरची भूमिका खूपच गंमतशीर आहे, कुठेही नवखेपणा जाणवत नाही. अभिनय खूप गोड दिसतो आणि विशेष म्हणजे तो तेवढा लहान वाटतोही. आजीच्या भूमिकेत असलेल्या निर्मिती सावंत यांच्याबद्दल काय बोलावं बोलावं तितकं कमीच आहे. अख्ख्या नाटकाची ऊर्जाच खरं तर ते आहेत. आजीबाई जोरात असं म्हणायला खरंच हरकत नाही. अचाट अफाट उत्साह पाहून थक्क व्हायला होतो. अक्षरला प्रेमाने समजवणारी आजी, मध्येच पात्रातून बाहेर येऊन प्रेक्षकांमध्ये मुलांशी बोलणारी आजी ही गंमतशीर आहेच, पण तिचे ड्रेस तर एवढे भारी आहेत की ते एखाद्या मोबाईल गेममधल्या पात्रासारखीच वाटते, जणू काही शिजुकाची आजीच आपल्याला तिथे पाहायला मिळते. आणि विशेष म्हणजे निर्मिती सावंत नृत्यही फार गोड करतात, तितक्याच उत्साहाने त्या त्यामध्ये रमतात. हे त्यांचं जे रूप आहे ना, हे दीर्घकाळ स्मरणात राहील. निर्मिती ताईंकडे एवढी एनर्जी येते कुठून हा प्रश्न मला पडलेला आहे. रंगमंचावरचा त्यांचा वापर, अख्ख्या नाटकावर असलेला त्यांचा अंमल आणि अस्तित्व आपल्या घरातलंच कोणीतरी मोठी व्यक्ती आपल्याला सांगते अशी भावना निर्माण करतात. पुष्कर श्रोत्री यांच्या वेगवेगळी भाषा बोलणारा अ हा छानच आहे. मग तो अ नक्की कोण आहे त्याची उकलही शेवटी होते. मुग्धा गोडबोले यांनी साकारलेली आई ही प्रत्येकाला आपली आईच वाटेल. नाटकाच्या एका क्षणामध्ये त्या ती आई साडी घालून येते आणि तिच्या पाठीला दोन पंख असतात, जणू काही ती आई आपली परी होऊन आली आहे आणि एखाद्या परीप्रमाणे दिसणारी ही ही आई खरोखरीच जिवंत परी वाटते. आईच्या भावना तिने अत्यंत देखण्या आणि मायाळू पद्धतीने साकारलेल्या आहेत. जयंत वाडकर यांनी साकारलेला गेमाड हा विलनही फार मजेशीर आहे. मध्येच तो वेगवेगळे चेहरे लावून येतो आणि त्यामुळे तो मुलांना भीतीदायक देखील वाटतो आणि गंमतशीरही वाटतो. घरकाम करणारी सुंदा मावशी ही सुद्धा थोड्या वेळासाठी काही येईना पण येते आणि भाव खाऊन जाते. नाटकाच्या एका प्रसंगामध्ये जेव्हा तुकाराम महाराजांच्या पुस्तकाचा प्रसंग येतो त्यावेळेस ती कमरेवर हात ठेवल्यावर जणू काही रुक्मिणीच भासते.
या सगळ्या नाटकाची जमेची बाजू म्हणजे प्रदीप मुळे यांचं नेपथ्य आणि प्रकाश योजना. काय भव्यता आहे. प्रदीप मुळे, तुम्ही ग्रेट आहात, मला असंच म्हणावं लागेल, कारण हे सगळं सोपं नाही. एकाच रंगमंचावरती अडीच तासामध्ये सतरा सेट बदलणं ही एवढी ती व्यवस्था ही सोपी नाही. म्हणून पडद्यामागच्या कलाकारांनाही या ठिकाणी कौतुक करायला हवं. ते सेट बदलताना कुठेही काही जाणवत नाही, धडपडत नाही, काही नाही. इतकं सुंदर बेमालूमपणे ते सेट अगदी काही सेकंदाच्या अंतरामध्ये बदला बदलताना बदलल्यानंतर पाहणं ही सुद्धा मोठी गंमत आहे. सौरभ भालेराव यांनी संगीत दिले आणि लहान मुलांसह मोठ्यांना पण ताल धरायला लावतं. मला वाटतं स्पॉटीफायवरती ते आपल्याला ऐकायला देखील मिळेल. सुभाष नकाशे यांच्या नृत्यरचना सोप्या आणि कल्पक आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून तयार केला म्हणजे ए आयचा वापर केलेला आवाज लक्ष्मीकांत बेर्डे हा नाटकाची जेव्हा घोषणा करतो त्यावेळेस फार गंमत वाटते. आणि मला तर खरंच जुन्या आठवणी आल्या, कारण मी लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मी फॅन होतो. त्यामुळं जणू काही लक्ष्मी बेर्डेच आता काही उतरणार आहेत का काय अशा प्रकारे आपल्याला सुखद धक्का देऊन जातो. नाटकामध्ये निर्मिती सावंत मुलांना बोलती करते, किंबहुना तिचे बरेचसे असे संवाद आहेत की ज्यामुळे निर्मितीताई मुलांशी संवाद साधतात. त्यामुळं नाटकादरम्यान मुलं एवढी आरडाओरडा करतात आणि सहभागी होतात. नाटक झाल्यानंतर जे शेवटी गाणं येतं त्या गाण्यामध्ये तर अक्षरशः ही मुलं त्या नाटकाच्या स्टेजवर जाऊनच नाच नाचतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाटक झाल्यानंतर बाहेर पडल्यानंतर हे नाटक अटेंड केलं म्हणून एक सुंदरसं सर्टिफिकेट देखील त्यांना दिलं जातं. आणि मग त्यांचे पालक त्या मुलांच्या हातामध्ये ते सर्टिफिकेट देऊन फोटो काढताना पाहूनही मला खूप आनंद वाटला. मला देखील सर्टिफिकेट मिळाले. मी सुद्धा लहान मूल होऊन ते नाटक अत्यंत मजेशीरपणाने आणि आनंदाने बघितले. हे नाटक छोट्यांनाच नाही तर मोठ्यांना सुद्धा चांगली शिकवणूक देते, परंतु उपदेशाचे डोस मात्र पाजत नाही बरं का. अतिशय हलकं हळ हसत खेळत तुम्हाला ते समजून सांग. तांत्रिक बाजू बघायची असेल तर हा जगावेगळा प्रयोग भारताच्या इतिहासामध्ये पहिलाच असावा, नाटकाच्या इतिहासाचा पहिलाच असावा असं माझं स्पष्ट मत आहे. प्रत्येकानं हे नाटक बघायला हवं, हा वेगळा आविष्कार म्हणून बघायला हवा आणि नाटक बघून झाल्यानंतर जरूर तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला हे नाटक कसं वाटलं. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.